नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी रव्याचे लाडू. तर रव्याचे लाडू मी आता अर्धा किलो रवा घेतला होता आणि भाजला गेला आहे. आता इथे भाजला आहे मी. तर अर्धा किलो पहिला माझा तुम्हाला दाखवण्याचा रवा न भाजलेला व्हिडिओ थोडा स्किप झाला, त्याच्यामुळं क्षमा असावी. तर मी रवा अर्धा किलो घेतला होता आणि याच्यात अर्धी वाटी तूप टाकलं होतं. म्हणजे पहा आता, आणि ह्या तुपात मी रवा भाजलेला आहे. म्हणजे आता बऱ्यापैकी भाजला आहे, अजून थोडासा भाजणार आहे मी. तर चांगला असा लालसर करायचा रवा. आपल्याला रव्याचे लाडू करायचे आहेत ना, मग लालसर रवा करायचा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू होणार आहे बिना पाकाचे. पहा तुम्ही कसं बनवणार आहे, काय करणार आहे मी. आता रवा तर भाजून झालेला आहे आपला. मी आता त्याच्यात एक वाटी डेसिकेटेड कोकोनट ठेवणार आहे, म्हणजे खोबऱ्याचा किस एक वाटी. म्हणजे अंदाज तुमचा मेजरमेंट तर मला सांगते बघा. मी ही वाटी आता टाकली होती ना खोबऱ्याची, तशाच 2 वाट्या होत्या रव्याच्या आणि एक वाटी खोबऱ्याची, अशा 3 वाट्या झालेल्या आहेत तिथे. आता हे साहित्य तर पहा, मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तर ते थोडासा व्हिडिओ स्किप झाल्यामुळे तुम्हाला सांगता नाही आलं मला बरोबर. तरी पण 2 वाट्या रवा, अर्धा किलो आहे ते 2 वाट्या, 2 वाट्या रवा घेतलेला आहे आणि एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, असं 3 वाट्या झालेल्या आहे आपल्या. आता हे खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचं, पण भाजायचं त्याचा कच्चापणा किंवा त्याचं ठेवलेलं असतं ते त्यांच्याकडे किसलेले आहे ना तसंच बरेच दिवस, त्याचं थोडासा उग्र वास पण म्हणजे येत असतो. आपण नाही म्हटलं तरी पण थोडं वाटतंच आपल्याला. तर मी भाजले आहे ते. आता इथे पहा, मी ही वाटी, हीच वाट्या घेतलेली आहे सर्व. 2 वाट्या रवा, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि 2 वाट्या साखर. हे बघा, हे 2 वाट्या साखर घेतलेले आहे. तेच मेजरमेंट आहे बरोबर एकदम. आणि ह्या त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे वाटून घेते मी आता त्याला मिक्सरमध्ये. तर हे वाटून झालेलं आहे आपलं. हे बघा, ही साखर आता चाळून घ्यायची आपल्याला. आपण किती नाही म्हटलं तरी थोडेफार ते कण राहतात इकडून तिकडे ना, म्हणून चाळलेलं फार उत्तम असतं. कधी पण चाळून घ्यायचं कुठलीही वस्तू. कधी कधी काही वस्तूंमध्ये किडे पण निघतात, काही वस्तूंमध्ये काय निघतं, म्हणून त्याच्याकरता चाळणीने आपल्या मैद्यासारखी चाळण असते ना, मैदा चाळायची, ती चाळणीने छान असं करून घ्यायचं. बघा, आपण म्हणतो नाही पण निघत काय, पण हे बघा निघाले ना थोडंसं तरी, म्हणजे त्या साखरेचं थोडी थोडी मध्ये मध्ये जाडी साखर दिसते, दुसरं काय नाही. आता हे थोडं राहिलं ते पण घेते करून. हे पहा, आता ते सर्व पडलेलं आहे, सर्व केलेलं आहे. ही आपली साखर पण दळून झालेली आहे.
छान अशी. आता तो रवा आहे ना आपला भाजलेला, छान बघा किती खरपूस भाजलेला आहे रवा. मस्त रवा तुपात भाजलेला आहे. मी अर्धी वाटी तूप ओतलं होतं त्याच्यात आणि अर्धी वाटी तुपात मस्त असा खमंग भाजून घ्यायचा रवा एकदम. रंग पहा किती खमंग भाजलेला आहे, एकदम लालरस केलेला आहे ना, लाल लाल दिसतं तांबूस. अशाच प्रकारे करायचं. हे मिक्स करून घेते मी. हे पहा, तर हे मिक्स करून पण झालेलं आहे आपलं. आता आपल्याला तूप घालायचं त्याच्यात. किती घालायचं तूप ते पहिलं आता विलायची घालते. पहिली विलायची पावडर आहे ती टाकली. आणि मिक्स करायची. छान सुगंध येतो विलायची पावडरनी. तुमच्याकडे जायफळ असलं थोडंफार ते त्यात टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यात आता आपल्याला तुम्हाला ड्रायफ्रूट्स किती घालायचे आहेत ते पण आहे, तुमच्या मनावर आहे, किती पण घालू शकता तुम्ही. तर आता इथे पुढे बघा काय काय करणार आहे मी, लक्ष द्या जरा व्हिडिओला. इथे हे आणखीन एक वाटी तुपाची घेतलेली आहे आणि हे ड्रायफ्रूट आहे ना त्याच्यात ओतून द्यायचं. काजू, बदाम आणि पिस्ता होता माझ्याकडं थोडे थोडे सर्व, ते सर्व तुकडे करून घेतलेले आहेत तर त्याच्यात ओतायचं. छान मिक्स करायचं, एकजीव झाला पाहिजे सर्व. म्हणजे बघा मेजरमेंट पहा, आता तुम्हाला सांगते परत एकदा. 2 वाट्या रवा, 1 वाटी डेसिकेटेड खोबरं आणि 2 वाट्या साखर, एवढे लागतं त्याला. असं परफेक्ट मेजरमेंट. तुम्ही जरा आणखीन थोडी कमी करायची असली साखर तर करू शकता, तसं काय नाही, पण अंदाज त्याचा एवढा आहे, एवढा माप त्याचं तेवढं आहे, त्या पद्धतीने करा. तुमचे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे होणार आहे. अगदी कडक नाही होणार, आपण पाक नाही करणार किंवा काहीच नाही करणार, पण लाडू म्हणजे लाडूच होणार आहे. पहा तुम्ही पाहिल्यावर कळेल. अगदी साध्या पद्धतीत मी लाडू दाखवलेले आहेत. तर हे मेजरमेंट बघा तुम्ही कधी पण करून ह्या लाडूचं. आता हे बघा बरोबर एकदम तूप झालेलं आहे आपलं. आणखीन एक, आणि तुपाचं किती झालं, पहिले मी अर्धी वाटी घातलेली आणि नंतर 1 वाटी घातलेली, 1.5 वाटी तूप झालेलं आहे आपलं. एवढ्या याला छान शिजलेला पण दिसतोय असं वाटतंय, पण कोरडा होतोय का काय काय माहिती. मस्त आहे बघा किती एकदम पेढ्यात हे असे बनणार आहे ना, तोंडात टाकताच विरघळणारे असे पेढ्यासारखे होणार आहे.
छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. सगळीकडे त्याला साखर लागली, विलायची लागलेली आहे. आणि अशा तऱ्हेने मी लाडू बांधून घेते. आता सहज बांधले जातात, मस्त एकदम गोल गरगरीत. पाहिलं किती छान. वरून तुम्हाला लावायचं काय काय लावायचं ते लावू शकता, मनुके आणखीन काय लावायचं तर आणखीन काय लावू शकता. फार छान लागतात, फार मस्त असतात लाडू हे. कधीही खाल्लं तरी काय नाही. उन्हाळी पावसाळी नाश्ता करायला कोणी आलं पाहुण्याला त्यांना द्यायला ताटात पुढे ठेवून मस्त वाटतात एकदम छान. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला मी बांधून दाखवते कशी पद्धतीने बांधतात ते. ते सहज होतात, बांधतात येतात व्यवस्थितशीर. हे पहा अशा पद्धतीने बांधून घेते. बघा सर्व मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. त्या मेजरमेंटनीच केले तर तुमचे लाडू कधीच फसणार नाही, अगदी असेच बनतील, तोंडात टाकताच विरघळणारे आणि किती दिवस टिकणारे, याला खराब होणारच नाही आहे का की पाक बनवलेला नाही आपण. पाक असला तर ते म्हणजे नेमकं टायमावरच तितक्याच टायमापर्यंत राहतात. हे किती दिवस ठेवा तुम्ही, काहीच होणार नाही ह्या लाडूंना. बिना पाकाचे लाडू म्हणतात ना तसा. तर पहा अगदी, पण लाडू असं फोडून पण दाखवते तुम्हाला नंतर. तर पहा कसे निघतात मस्त अगदी. हे बघा अशा पद्धतीने मस्त गोल गरगरीत असे लाडू बनवून घेते. बरेच तुम्हाला दाखवते आणि नंतर मग दोन चार तरी दाखवतेच आता. हे बघा असं सहज होतात, काहीच वेळ लागत नाही. नुसतं ह्या हातातून त्या हातात घेतलं का झाले. बघा झाले लाडू तयार. असं फिरवायचे जरा, ठेवून द्यायचे तिकडे. बघा अजून एखादा तरी दाखवते. हे मी बरेच केलेले आहेत पहा. आता एवढे केलेले दाखवते. बघा कितीतरी केलेले आहेत पहा. सहा लाडू बनवलेले आहेत आणि आता संपूर्ण झाल्यावर दाखवते. बघा संपूर्ण झालेले आहेत आपले आणि एवढे लाडू बनलेले आहेत. बघा अर्धा किलो रवा, म्हणजे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि 2 वाट्या साखर. आता फोडून पण दाखवते बघा. अलगद फुटतात, अगदी मलवार झालेत नुसते, खूप छान. चवीला तर विचारू नका, तोंड म्हणते ना मलवार म्हणजे तोंडात टाकले का गायब होणारे लाडू होणार आहे. तर नक्कीच बनवून पहा या पद्धतीने. तर केवढे दिसतात आणि खूप सुरेख झालेले आहेत लाडू, छान एकदम. पहा.
तीन तिकडे आहेत ना?
तिघं जण आहे का तिथं?
हा?
दोघंच होतं ना, तिघं कसं आलं? तर मैत्रिणींना आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
तिघं आहे.
तर चला बाय, परत भेटूया.